सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
एआय तंत्रज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यात रयत शिक्षण संस्था अग्रेसर - जे.के. जाधव. डॉ. पतंगराव कदम महाविद्यालयात कर्मवीर जयंती सोहळा. जगभरात एआय तंत्रज्ञानाची चर्चा होत असताना हे एआय तंत्रज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यात रयत शिक्षण संस्था अग्रेसर आहे. संस्थेचे अध्यक्ष शरद पवार यांच्या दूरदृष्टीमुळे एआय अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यामुळे कर्मवीर अण्णांनी सुरू केलेल्या या संस्थेची उंची जगभरात वाढणार आहे. कर्मवीर अण्णांसारखा दुसरा शिक्षण महर्षी होणे नाही, असे प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिल सदस्य जे.के. जाधव यांनी केलं. ते रयत संकुल रामानंद नगर येथील कर्मवीर जयंती सोहळ्यामध्ये बोलत होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ सातारचे प्रभारी कुलसचिव प्राध्यापक डॉ. विजय कुंभार म्हणाले, पद्मभूषण डॉ. कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांनी केलेले शैक्षणिक कार्य अतुलनीय आहे. त्यांनी शिक्षणाची ज्ञानगंगा तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. शिक्षणामुळे लोकांचा उद्धार होतो आणि ते त्यांना मिळाले पाहिजे या हेतूने अण्णांनी अनेक शाळा स्थापन करून गोरगरीब लोकांच्या मुलांना शिक्षण देण्याचं कार्य सुरू केलं. त्यांनी कमवा व शिका योजनेतून मुलांना शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्या. अण्णांनी त्यांच्या काळात लावलेल्या रोपट्याचे आज वटवृक्षात रूपांतर झालं आहे. आज त्यांच्या शैक्षणिक कार्याचा आढावा घ्यायचा म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्रात 750हून अधिक शाळा अस्तित्वात असून सातारामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठही स्थापन झाले आहे. इतके मोठे शिक्षणाचे काम करीत असताना अण्णांना त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांची मोलाची साथ लाभली. त्यांच्या कार्याचा आदर्श आजच्या विद्यार्थ्यांनी घ्यायला हवा, असे प्रतिपादन कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ सातारचे प्रभारी कुलसचिव प्राध्यापक डॉ. विजय कुंभार यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिल सदस्य जे.के. जाधव हे होते. कार्यक्रमास डॉ. पतंगराव कदम महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉ. यू. व्ही. पाटील, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका जे. जी. घुगरे, स्वर्गीय रा. विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य व्ही. टी. सुतार, डॉ. सुरेश पाटील, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉ. अमोल कांबळे, डॉ. जी. आर. पाटील, डॉ. के. बी. भोसले, डी. ए. ससाणे आदी उपस्थित होते.
कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर UV. Patil, पाहुण्यांचा परिचय श्री व्ही. टी. सुतार, शिक्षक व विद्यार्थी यांचा सन्मान सोहळा डॉक्टर अमोल कांबळे, आभार प्रदर्शन जे. जी. घुगरे तर सूत्रसंचालन प्राध्यापक प्रियांका जिरगे यांनी केलं.
जन्म झाले. अण्णांच्या घटना बऱ्याच सांगितल्या, परंतु अण्णांनी ह्या किर्लोस्करमध्ये सुद्धा 4 वर्ष काम केलं. किर्लोस्करमध्ये काही गोष्टी न पटल्यामुळे त्यांनी ओगले काम तिथं केलं. घुगरचा कारखानाही त्यांनी काढला, नंतर शिकवली शिकवून त्यानंतरचा काळ त्यांनी संस्था काढण्याचा विचार केला आणि तो संस्था काढली ते फक्त मुलांना शिक्षण द्यायचा हा उद्देश न ठेवता त्यांना बोर्डिंगची व्यवस्था केली दुधगावसारख्या ठिकाणी अगोदर, नंतर आपल्याला त्या ठिकाणी दुधगाववरून ते काल्याला गेले, तिथं आपल्या संस्थेची स्थापना झाली. हा इतिहास फार मोठा आहे. कर्मवीर अण्णांनी तो त्याग केला, त्यातून आज इतकी पिढी तयार.